नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. मी महाशिवरात्री विशेष अशी एक हेल्दी रेसिपी घेऊन आले आहे, जी पचायला अतिशय हलकी आहे. मी आज राजगिऱ्याचे पराठे बनवणार आहे आणि सोबत रताळ्याचे काप देखील आहेत, जे अतिशय हेल्दी असे आहेत. ज्यांना उपवासाला काहीतरी हलकं खायचं आहे अशांसाठी ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. बनवायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही, साहित्य देखील खूप सारे लागत नाही, एकदम पटकन झटपट बनून तयार होते. पराठा देखील एकदम नरम बनून तयार होतो. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी इथं एक कप राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. हे मार्केटमध्ये एकदम सहजरित्या मिळून जातं. इथं मी दोन रताळी उकडून घेतली आहेत. काही रताळ्यांची मी काप बनवणार आहे आणि एवढा जो पीस आहे हा मी पराठ्यासाठी वापरणार आहे, एवढा मला सफिशियंट आहे. तुम्ही तर रताळ्याऐवजी बटाटा देखील मीडियम साईजचा एक बटाटा उकडून देखील वापरू शकतात. आता मीडियम साईजची जी किसणी आहे त्याने रताळं किसून घ्यायचं आहे. तुम्ही किसून घेऊ शकता किंवा कुस्करून जरी घातलं तरी देखील चालणार आहे. मी रताळी कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या देऊन उकडून घेतली होती. रताळी उकडताना कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घ्यायचं आहे. नंतर कुकरच्या एका डब्यामध्ये रताळी स्वच्छ धुवून ठेवून घ्यायची आहेत. आता त्या डब्यामध्ये पाणी बिलकुल घ्यायचं नाही, तर फक्त रताळी ठेवून घ्यायची आणि हा रताळ्याचा डब्बा कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. रताळी या पद्धतीने उकडली म्हणजे रताळी एकदम परफेक्ट शिजतात. रताळी किसून झाली तर आता याच्यामध्ये मी तीन ते चार मिरचीचा ठेचा बनवून घेतला होता, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मिरचीचं प्रमाण इथं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करता येईल. नंतर अर्धा चमचा जिरे पावडर घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, साधारणतः एक टेबलस्पून. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असेल तर याच्यामध्ये एक चमचा दही आणि एक चमचा शेंगदाण्याचा कूट घातला तरी देखील चालणार आहे. आता मी सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यात गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त लागत नाही. मी तर मिरची बारीक केलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला थोडंसं कडकच ठेवायचं आहे, एकदम खूप जास्त कडक देखील ठेवायचं नाही आहे. पाणी घालताना फक्त थोडंसं जपून अंदाज घेत घेत घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी खूपच कमी लागतं. मला इथं साधारणतः दोन ते तीन टेबलस्पूनच फक्त पाणी लागलेलं आहे.
तर इथं माझं पीठ मळून तयार आहे. पीठ मी आपण एकदम चपातीला मळतो तसं नरम न ठेवता हलकंसं कडक ठेवलेलं आहे. नंतर पिठाला फक्त पाच मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटं होत आहेत तोपर्यंत मी इथे ही उरलेली रताळे आहेत याची काप करून घेते. या पद्धतीने अशा पातळ चकत्या करून घ्यायच्या आहेत. जाडी साधारणतः एक तीन ते चार एम एम ठेवायची आहे. या पद्धतीने रताळ्याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत.
या पद्धतीने चकत्या करून रताळी फक्त उपवासालाच न खाता एरवी देखील खाऊ शकतात. रताळी एकदम हेल्दी असतात. तर इथं माझे रताळ्याचे काप करून तयार आहेत. आता याला आपण थोड्या वेळ साईडला ठेवूयात. साधारणतः पाच मिनटं झाली आहेत. एकदा झाकण बाजूला करून घ्यायचं आहे. पीठ इथं एकदम छान व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता आपल्याला पराठे ज्या साईजचे हवे त्याच्यानुसार पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर मी इथे मीडियम साईजचे पिठाचे चार गोळे करून घेतलेत. मी इथे घेतलेल्या साहित्यामध्ये आपले चार पराठे बनून तयार होतील. आता त्याच्यातला एक पिठाचा गोळा घेऊन आपण पराठा बनवायला घेऊयात. सुरुवातीला पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे आणि मग नंतर लाटायला घ्यायचं आहे. लाटण्यापूर्वी पोळपाटावर थोडंसं राजगिऱ्याचं पीठ पसरून घ्यायचं आहे. पीठ एकदम थोडंसंच घ्यायचं, खूप जास्त देखील घ्यायचं नाही आहे. नंतर आपण भाकरी करतो ना त्या पद्धतीने थोडंसं गोल करून घ्यायचं आहे. सुरुवातीला भाकरीप्रमाणे थोडंसं थापून घ्यायचं आहे. याला करताना साईडने थोडेसे चिरा जातात, तेव्हा काय करायचं, एका हाताने मध्ये मध्ये थोडंसं काठ्याची आतमध्ये प्रेस करत चालायची आहेत. एकदा का थोडंसं व्यवस्थित आकार धरला की मग नंतर बेलण्याने लाटून घेतलं तरी देखील चालणार आहे. नंतर शक्य होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. लाटताना बेलणे एकदम हलक्या हाताने फिरवायचं आहे आणि पिठाचा वापर एकदम कमीत कमी करायचा आहे. मी पराठा शक्य तेवढं पातळ लाटून घेतला आहे. हे बघा, एकदम चपातीप्रमाणे पातळ लाटून माझा इथे पराठा तयार आहे. आता आपण याला शेकायला घेऊयात. त्याच्यासाठी गॅसवर मी तवा ठेवून घेतला आहे. तवा हलकासा गरम होऊ द्यायचा आहे. तवा हलकासा गरम झाला की त्याला थोडंसं सुरुवातीला तूप लावून घ्यायचं आहे. फक्त पहिला पराठा शेकताना तव्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे तो चिटकणार नाही. आणि याच्यावर पराठा घालून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे पराठा छान खरपूस भाजला जातो. पराठा तव्यावर टाकल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं थांबायचं आहे. दोन तीन मिनटानंतर पराठा पालथा करून घ्यायचा आहे आणि पराठ्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता तुपाऐवजी तेल वापरलं तरी देखील चालणार आहे. दुसऱ्या साईडने देखील व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, गॅस मध्यमच ठेवायचा आहे, म्हणजे पराठा चांगला खरपूस भाजला जातो. दोन्ही साईडने तूप लावून झालं की पराठा मस्त खरपूस तांबूस रंगावर दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. इथं पराठा मस्त दोन्ही साईडने तांबूस रंगावर भाजला गेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने बाकीचे पराठे देखील बनवून घेते. इथं माझे चारही पराठे शेकून तयार आहे. आता त्याच तव्यावर मी रताळ्याच्या चकत्या तुपावर थोड्याशा परतून घेणार आहे. आता गॅस एकदम कमी करायचा आहे आणि रताळ्याचे काप तव्यावर व्यवस्थित पसरून ह्या पद्धतीने असे ठेवून घ्यायचे आहेत. नंतर साधारणतः एक टीस्पून तूप रताळ्यावर सोडून घ्यायचं आहे. नंतर खालची साईड हलकीशी तांबूस रंगावर व्हायला लागली की रताळ्याचे काप पलटून घ्यायचे आहेत. जास्त वेळ लागत नाही, हार्डली एक तीन ते चार मिनिटांमध्ये रताळ्याचे काप तांबूस रंगावर शेकले जातात. साईड पलटून घ्यायची आहे आणि दुसरी साईड देखील हलकीशा लालसर रंगावर शेकून घ्यायची आहे. गरज भासली तर तूप घालायचं, नाही तर तूप परत घालायची गरज पडत नाही. नंतर दुसऱ्या साईडने देखील रताळ्याचे काप मस्त लालसर रंगावर शेकल्या गेलेत.
गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे रताळ्याचे काप खायला अतिशय टेस्टी लागतात. तर इथे आपले पराठे आणि रताळ्याचे काप दोन्ही बनवून तयार आहे. बघितलं बनवायला किती सोपं आहे, वेळ देखील जास्त लागत नाही, एकदम कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यात बनवून तयार होतं. ही पराठे तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही उपवासाच्या चटणीबरोबर किंवा अगदी दह्याबरोबर देखील खाऊ शकतात. साधारणतः नेहमी उपवासाला बनवली जाणारी साबुदाण्याची खिचडी पचायला थोडीशी जड असते, तेव्हा अतिशय पौष्टिक असे राजगिऱ्याचे पराठे हे पचायला हलके देखील आहेत आणि बनवायला सोपे देखील आहेत. तर ह्या महाशिवरात्रीला हे रताळ्याचे काप आणि पराठे नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. I hope आजची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असणार आहे. आवडली असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.